आपण मांडली ते आपल्याला त्यांना कळुन चुकलंय का, अशी म्हणायची वेळ आली. का म्हणतोय मी, तर त्यांनी त्या भाषणामध्ये देवेंद्र फडणवीस यांना समर्थन दर्शवलंय, त्यांना साथ देण्याची, त्यांना सोबत देण्याची, त्यांना सहकार्य करण्याची त्यांनी आपली मानसिकता दाखवली आहे, तो आपला मानस दाखवलाय. म्हणजे याचा अर्थ हाच होतो की आपण जे काय बोललो, आपण जे काय बोलतोय, आपण जे काय वक्तव्य करतोय त्याच्यातून आपल्याला जे काय परिणाम भोगावे लागणार आहेत किंवा परिणाम भोगावे लागतायत, त्या परिणामातून आपल्याला किंवा आपल्या पक्षाला नुकसान होऊ नये म्हणून त्यांना कळुन चुकलंय की आपण हे जे काय बोललोय, हे जे काय वक्तव्य केलंय त्यामुळे आपल्या राजकारणात.